रात्री मी कितीही ठरवू दे की आज लवकर झोपायचं आणि सकाळी उठून सगळं पटपट आवरायचं, कारण आता सणासुदीचे दिवस आले, आपल्याला खूप सारी तयारी करायची असते, त्यात आणि स्वतःलाही वेळ द्यायचा असतोय. घरातली सगळीच तयारी झाली होती आणि फक्त माझंच बाकी होतं. नेहमीप्रमाणे मला तयार व्हायला उशीर लागतो, पण गेल्या काही दिवसांपासून ना मी NYBचे काही प्रोडक्ट वापरते, त्यामुळे माझा मेकअप खूप फ्लॉलेस आणि खूप वेळ टिकून राहतो. त्यासाठी मी सर्वात आधी काय केलं, NYBचं प्रो स्ट्रोब क्रीम घेतलं.
यामुळे ना
इन्स्टंटली माझ्या फेसवरती ग्लो येतो का, याच्यामध्ये मॉइश्चरायझर, प्रायमर प्लस क्रीम आहे. त्यानंतर मी लगेचच NYBचं 3 in 1 foundation घेतलं आणि या फाउंडेशनला अजून स्ट्रॉंग करण्यासाठी यामध्ये मी स्ट्रोब क्रीम पण मिक्स केली. आता मी अर्ध्या चेहऱ्याला लावून घेत आहे आणि आपण आता जादू बघूया का, तर एका फेसवरती पूर्णपणे लावून घेतलेला आहे आणि एका फेसवरती माझे पिंपलचे डाग आणि स्पॉट्स आहेत. हे इतकं इझिली कव्हर करतं, लाईट वेट आहे आणि अजिबात केकी फील करत नाही. आणि याचमुळे सगळ्यांना असं वाटतं की ताई तू फिल्टर वापरते. मला अजिबात फिल्टर वापरायची गरज नाही, कारण की माझ्याकडे इतकं सुंदर असं फाउंडेशन आहे. त्यानंतर मी NYBचं वेल्वेट माऊस लिपस्टिक लावून घेतली. ट्रान्सफर प्रूफ आहे, किस प्रूफ आहे आणि हलकी आहे आणि प्रत्येक इंडियन स्किन टोनला ही मॅच होते. आणि मी ॲज अ लिपस्टिक आणि ब्लशसुद्धा लावून घेतलं. NYBचं काजळ माझ्या सुंदर डोळ्याला अजून सुंदर करण्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. आणि हे जे सेटिंग स्प्रे आहे ना, माझं मेकअप अजून लॉंग लास्टिंग राहण्यासाठी मला खूप हेल्प करतं.
आणि हे
संपूर्ण मेकअप मला करण्यासाठी अगदी 5 ते 7च मिनटं लागले असतील, काही जास्त वेळ लागला नाही. आणि चंद्रकोर आणि नथीशिवाय तर आपला महाराष्ट्रीयन लुक हा कधीच परफेक्ट होत नाही. तर मंडळी, तुम्हालाही ना या गणेश चतुर्थीला आपलं पारंपरिक लुक जर परफेक्ट बनवायचा असेल ना, तर NYBचे प्रोडक्ट मस्ट परचेस.
करा.
जवळपास दिवसभर माझा मेकअप जशाच तसा राहिला आणि इतकं खाऊन पिऊन सुद्धा माझी लिपस्टिक एकदम टिकून राहिली ओठांवरती. तुम्हालाही पाहिजे असेल ना तर QR code scan करा आणि प्रोडक्ट परचेस करा. Thank you.